नमस्कार. दुसऱ्या श्रावणी शुक्रवारी वरद लक्ष्मीचे व्रत साजरे केले जाणार आहे. या व्रताचा संपूर्ण पूजाविधी आणि महत्त्व आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. माझ्या नवनवीन व्हिडिओजना तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. सुखसमृद्धी व आरोग्यासाठी करा लक्ष्मीसह गणपती पूजन. तर हे वरद लक्ष्मीचे व्रत आपण कसे करावयाचे याची संपूर्ण माहिती आता आपण जाणून घेऊया. चला तर सुरुवात करूया. श्रावण महिन्यातील दुसरा शुक्रवार वरद लक्ष्मी व्रत आणि ज्योती पूजनासाठी महत्त्वाचा दिवस आहे. या दिवशी Lakshmi देवीची आणि ज्योतीची पूजा करण्याची परंपरा आहे. वरद लक्ष्मी व्रत श्रावण महिन्यातील दुसऱ्या शुक्रवारी महाराष्ट्रात केले जाते. या व्रतामध्ये Lakshmi देवीची पूजा केली जाते आणि असे मानले जाते यामुळे घरात सुखसमृद्धी येते. ज्योतीची पूजा श्रावणातील शुक्रवारी केली जाते. ज्योती ही मुलांच्या आरोग्यासाठी आणि दीर्घायुष्यासाठी पूजली जाणारी देवी आहे. दुसऱ्या शुक्रवारी तीन व्रते आहेत. म्हणजे पहिले म्हणजे श्रावणी शुक्रवारी वरद लक्ष्मी व्रत, ज्योतीची पूजा आणि पुत्रदा एकादशी आहे. त्यामुळे या दिवसाला विशेष महत्त्व आहे. पूजा कशी करायची तर वरद लक्ष्मीची व्रतासाठी Lakshmi देवीची मूर्ती किंवा फोटो स्थापित करून तिची पूजा करावी. पूजेमध्ये फुले, फळे, नैवेद्य आणि इतर गोष्टी अर्पण कराव्यात. व्रतकथेचे पठण करावे. ज्योती पूजनासाठी ज्योतीची मूर्ती किंवा फोटो स्थापित करून तिची पूजा करावी. ज्योतीची आरती करावी. नैवेद्यामध्ये विविध प्रकारचे पदार्थ जसे की लाडू, शंकरपाळी, खीर या पदार्थांचा नक्की समावेश करावा. शक्य असल्यास गरजू लोकांना या दिवशी नक्की दान करावे. या व्रताचे महत्त्व धनसमृद्धी. व्रत वरद लक्ष्मीचे व्रत केल्याने घरात धनसमृद्धी येते अशी मान्यता आहे. ज्योतीची पूजा केल्याने मुलांचे आरोग्य चांगले राहते असे मानले जाते. एकत्रित पूजा केल्याने घरात सुख समृद्धी आणि शांती येते. वरद लक्ष्मीचे आशीर्वचन असे आहे की हे व्रत प्रामुख्याने रोगमुक्तीसाठी केले जाते. सध्याच्या काळात केवळ रोगमुक्तीसाठी असे व्रत आचरले जातेच असे नाही, तरी व्रताचरणाच्या परंपरेत खंड पडू नये यासाठी अनेक ठिकाणी हे व्रत कुलाचार म्हणून श्रद्धापूर्वक केले जाते. या व्रतात अनेक भागात देवीची प्रतिकृती तयार केली जाते. देवीला सुंदर साडी नेसवली जाते. अलंकार शृंगार केला जातो. गणेश व लक्ष्मीची पूजा केल्याने आपल्याला वरद म्हणजे आशीर्वाद प्राप्त होतो, म्हणून हे वरद लक्ष्मीचे व्रत म्हणून ओळखले जाते. तर हे व्रत आपण सर्वांनी नक्की करावे. देवी लक्ष्मीचा गणपतीसह आशीर्वाद आपल्याला देखील प्राप्त व्हावा. धन्यवाद.